नमस्कार मंडळी, सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मी माहेरी आलेली आहे. तर माहेरी येण्याचं कारण असं होतं की मावल्या मातांना मला आखाड महिन्यातले नैवेद्य वगैरे करायचे होते. सवसनी पण मी दरवर्षी घालत असते मावल्या मातांच्या, पण ह्या वर्षी आत्ताच मी दादूच्या सवसनी घातलेल्या होत्या आणि त्यामुळे म्हटलं चला आता फक्त नैवेद्य जे आहेत ते दाखवू. तर त्यामुळे सकाळी मला लवकर उठायचं होतं, पण माहेरी आल्यावर कसं आपल्याला आळस येतो, तुम्हाला येतो की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला आल्यावर तो खूप आळस येतो माहेरी. घरी असल्यावर कसं माझं पटपट पटपट आवरायचं चालू असतं, पण माहेरी आलं की लगेच आळस येऊन जातं. तर मला उठायला <laughs> खूप कंटाळा आलेला होता, तर मी लवकर उठले नाही. पण मग निकिता पण म्हणाली की दीदी तुम्ही निवांत राहा, मी आवरते म्हणून. तर मला उठेपर्यंत तिने पुरण वगैरे शिजून भात होऊन तिचा सार वगैरे झालेला होता. तर मस्त छान मी आंघोळ वगैरे केलेली आहे, फ्रेश झाली आहे. तर मला आंघोळ करायच्या आधीच दोघांना पण पिल्लांना मी त्यांची मालिश वगैरे केली, त्यांना मस्त छान आंघोळ घातली आणि गुंडाळून दोघं पण मस्त निवांत झोपलेले आहेत. तर दोघांचं पण मी आवरलं, त्याच्यामुळं निकिताला पण मस्त छान स्वयंपाकाला वेळ मिळाला. आता तिने पीठ वगैरे मळून ठेवलंय, म्हटलं चला आता तिला थोडीशी मदत करू. तिने बरंचसं माझं काम जे आहे ते हलकं केलंय. ती मला म्हणाली की दीदी तुम्ही निवांत झोपा, त्याच्यामुळे मी अजूनच निवांत झोपले. काय काय स्वयंपाक झाला, काय काय राहिला? भजीची तयारी चालू आहे काय?
भजे कुरडई, भजे कुरडई राहिली, पोळ्या राहिल्या.
आणि पोळ्या नैवेद्य करायचे ना, आता मी येते तुला निवद बिवद करू लागायला. <laughs> भजेच पीठ कालवलंय का? नाही अजून घेतलंय का फक्त?
नाही अजून.
मस्त पीठ बीट मळून ठेवलंय. मस्तपैकी तिने स्वयंपाकाची तयारी केली आहे. हे बघा इकडे एक पिल्लू झोपलंय या झोळीमध्ये आणि आतल्या झोळीमध्ये शिवांशला झोपी लावलेलं आहे. तुरबाळा तुझं काय चाललंय? तुरबाळाने आंघोळ केली, आज काय रविवार आहे, अभ्यास बिभ्यास काय नाही, मग नुसतं भांडे कुंडे खेळायचं काम चालू आहे. ए काय ग, रस्त्याला जाऊ नको इकडे. हे बघा मंडळी, तुम्ही जर शहरात राहत असाल तर तुम्ही किचन गार्डन बघितलेलं आहे, तर तसंच छोटंसं किचन गार्डन म्हणता येईल असं मम्मीने मस्त शेतामध्ये घराच्या जवळच भाजीपाला लावलेला आहे. तर चला मी बघते आता काय काय भाजीपाला लावलाय, तोपर्यंत निकिताचं भाज्याचं होतंय. आम्हाला काल मेथीची भाजी आणायचं लक्षात नाही, तर आता मी जाताना शेतातून इथून घासाची भाजी घेऊन जाणार आहे. तुरबाळाचा अवतार बघा, आंघोळ करून काही उपयोग आहे का? ऐ इकडे बघ, कोणी म्हणाल का तुला तू रोजची तुरू येते, आवसन बघ कसं झालंय. वय पटकन डोकं बिकं विचार. चला मंडळी, मी तुम्हाला दाखवते मम्मीचं छोटंसं किचन गार्डन शेतातलं. हे बघा मंडळी, मम्मीचं छोटंसं किचन गार्डन. छोटं नाही म्हणता येणार, बरीच मोठी जागा आहे. इथं पाण्याची वगैरे तिने व्यवस्थित पाईप बिप लावून सोय केलेली. हे बघा टोमॅटोच्या झाडांना तारा बांधून नाही तर दोरीने आणि काठ्यांनी तिने व्यवस्थित बांधलंय. टोमॅटो पण आले त्याला मस्त. ती कायम मला वानुळा देत असते टोमॅटोचा. वांग्याची झाडं बघा, दोनच लाईन लावले पण वांगे बघा किती भारी, दोन आहेत तीन लाईन आहेत. हे बघा मस्त वांगे, वांग्याला फुलं पण आलेत, पाठीमागे एकदा वांगे येऊन गेले. हे बघा छोटे छोटे वांगे पण लागले त्याला.
मस्त कवळ्या वांग्याची भाजी खूप छान होते. खारं वांग मला लय आवडतं. आता जाताना बघल वांगे बिंगे टोमॅटो बिमॅटो घेऊन जाईन वानुळा माहेरचा. हे बघा मस्त कारल्याचे वेल लावले आहेत. त्या बाजूनी पण एक वांग्याचं लाईन लावलेली वाटतं. हां, हे बघा टोमॅटोला टोमॅटो आले. काही काही टोमॅटो खराब होऊन गेलेत, पण काही काही मस्त आहेत, वरती बांधलेले आहेत त्याच्यामुळे. हे बघा मस्त लाल लाल टोमॅटो व्हायला लागलेत. लाल जे आता पिवळसर व्हायला लागलेत ते घेऊन जाईल. भेंडीचे पण झाडं लावलेले आहेत तिने. वा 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 वा, घरच्या पुरता भाजीपाला मस्त लावलाय. तुरीचे झाडं आहेत. हे बघा मस्त छान किचन गार्डन मम्मीने इथं तयार केलंय. मंडळी तुम्ही शहरात राहता की गावात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्याकडे पण असं छोटंसं किचन गार्डन आहे का तेही सांगा. आता याला किचन गार्डन नाही म्हणता येणार, कारण किचन गार्डन जे आहे ते घरात वरती टेरेसवरती केलं जातं. हे मस्त शेतात जागा असल्यामुळे एवढी जागा अशीच पडलेली होती, तर मम्मीने मस्त छान त्याच्यामध्ये लावलं. इथं पाणी भरायची सोय नव्हती, पण तिने लांबून पाईप आणलेला आहे. मस्त छान असं लावलेलं आहे तिने भाजीपाला. हे बघा मस्त लावलंय. या बाजूला सगळं चाऱ्याचं इकडं लालगिन्नी लावलेलं आहे त्यांनी, ऑस्ट्रेलियन रेड नेपियर. त्या बाजूला घास केलेला आहे. 4G bullet super नेपियरचं पण त्यांनी नेपियर लावलेलं आहे. चला आता मला जाता जाता घासाची भाजी घेऊन जायची आहे नैवेद्यासाठी, कारण काल आम्ही मेथीची भाजी आणली नव्हती. काल तृप्तीचे पप्पा जाता जाता मला सांगून गेले होते की आता ना रेड नेपियरचे 200 डोळे घेऊन ये, आपल्याला एक सरी लावायची राहिलेली मधली दाट. तर त्याच्यामुळे भैयूला सांगितलं होतं, तो आलेला आहे सकाळीच गायांचं बियांचं आवरून तोडायला. किती झाले रे, मोजले का नाही?
150 झाले.
150 झाले ना. चाल काय 50 राहिले मग. घे तोडून आलेच मी घासाची भाजी घ्यायची. हा ओल्लाय, पाऊस चालू होता ना. <laughs> तृप्ती बघा कशी काठी बिठी घेऊन आली आहे घासाची भाजी घ्यायला ना. तिला टोपली सांगितली होती मी, टोकर छोटी. तुझी पण चप्पल चिखलाने भरली ना? माझी पण भरली.
<laughs> आता नुसतं
अयो माझे पण पाय जड झाले. चला आपण घासाची भाजी खुडू थोडी. टोकर तर काय चालतंय ना म्हणून काठी घेऊन आली का?
चालते ना म्हणून.
<laughs> म्हातारी आजीबाई.
नाही, मी मला किती लागली तर तडक आलो.
चल पटकन, मला आहे ना मामीला आता मदत करू लागायला जायचंय. चला आता मस्त छान घासाची भाजी खुडते मी.
कोणाला ग?
बाई तर कवळी कवळी भाजी आहे
कोणाला मदत करू लागायला? मम्मी, तू गवत काढती, भाजी काढतीये?
मामीला. हा
मला वाटलं घासच काढती.
घास जसं गाय खाते तशी त्याची भाजी लय छान लागते.
छोट.
अगं तुला आवडते का? मी तिच्या भाजीसारखी भाजी होती माहिती का?
मला माहिती आहे ग.
तू खाल्लेली घासाची भाजी?
अर्धी ती एकदा काय म्हणी,
काय?
गवताची भाजी करेल.
हा का? हा मम्मी आजीने एकदा तुम्हाला मिठातली केली होती ना.
हा तेव्हा बाई.
आता मस्त करू ना छान कमी तिखट, नैवेद्याला होईन, आपल्याला खायला होईन.
हा.
चले पटकन, चप्पल हातात घे, घरी गेल्यावर धुवून काढू आपण. चल. पानांवर दैवर पडलंय कारण पाऊस चालू होता थोडासा बुरगण, आमच्या लक्षात नाही राहिलं. काल पाऊस झालाय माहिती आहे, चप्पल तुटायला बसली आता. चप्पल आता चांगली धुवून काढावं लागेल. तर मंडळी आमचा नैवेद्य वगैरे आवरले, आता आम्ही चाललोय मावला मातांना नैवेद्य घेऊन. नैवेद्य सगळे मी टिफिन मध्ये भरलेत. तुरवाळा घेतला ना हळदी कुंकू सांडू नका. दर्शूला पण घेतो ना, थेंब यायला लागले, त्याला घेऊन बसता येईल ना गाडीवर. तेव्हा दर्शू बाळाची झोप झाली. झाली झोपा? शिवदादा अजून झोपेलाच आहे, त्याला आता झोपातच घेऊ. हा, त्याला तोच कॅमेरा दिसल्यावर त्याला लय आनंद होतो. <laughs> लाजला लाजला. <laughs> चला जायचं ना भूमवर, त्याला बसता येईल ना स्कूटीवर. चला मग मी आले दर्शू बाळाला घेऊन, ते शिवांशला घेऊन. Bye bye.
Bye
तू नाही यायचं बाप्पा कडायला?
बाय.
चाल. हो <laughs> येते बाबा येते. चला आम्ही आलोय आता मावला मातांना राहुरी कॉलेजवरती. शिवबाळ पण उठलंय, त्याला झोपेतच उचलून आणलं होतं. पावसाने किती भारी वातावरण झाले, नुसतं गवत गवत झाले सगळीकडं. चला आता अजय बाप्पा करायला जाऊ आपण. तर मंडळी मस्त छान असे आम्ही नैवेद्य वगैरे ठेवले इथं मावल्या मातांना, आणि पोरांना पाया पण पाडले. आता दादू लागले वय वय करायला, कारण त्याला पॅक गुंडळून आणलेलं आहे मी. शिवबाळाने केला बाप्पा? चला चला चला. तुरू बाप्पा केला का? शेंदूर लागला का हाताला?
त्याला पुसित भीतीला.
भिंतीला पुस. आणि हे घे, आपली टिफिन बॅग घेतली का? टिफिन बॅग घेत चला. चला आता जेव्हा आपण घरी जेवण करायला. अगं तुरू तुझा जीव केवढा, हळूच चला इकडून वय. मामाकडे दे त्याला, पडन रे तो. चप्पल निघली तिची. तर मंडळी आलो आहे आता आम्ही मस्त छान नैवेद्य वगैरे दाखवून जय बाप्पा करून. दर्शू बाराला ठेवलोय वॉकर मध्ये. काय खातो बेटा, काय खातो? हा,
किती फोटो का चावून घेतलेला मी घातले भजी.
काय खाल्लं त्यांनी? भुजे भुजे खाल्ले तू? होय. चला आता हे बघा शिवबाल, शिवबाल उठलं होतं, त्याला आल्यानंतरच गुंडाळलेलं काढलंय मी. निकू निकिता ये इकडे एकदा, चल बाय कर मंडळीला.
बाळा, शिव दादा, दर्शू बाळा, चला चला लवकर. ए चल ना पटकन. कुठे गेली का? हा ये ग लवकर म्हणा. आई, आईला आवाज दे. Bye bye. चला मंडळी, आजचा व्लॉग आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉग मध्ये. तोपर्यंत सर्वांना bye Bye.
Bye bye.